मित्रांनो, दोन दिवसापासून म्हणजे जेव्हापासून छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून डावललंय तेव्हापासून छगन भुजबळ यांचा तोरा किंवा त्यांचे कादळापट भयानक सुरू आहे. काल छगन भुजबळ यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी अक्षरशः अजित पवार गटाच्या चिंधड्या उडवल्या. त्या म्हणजे त्यांना एका पत्रकारानं ज्यावेळेस प्रश्न विचारला की तुम्हाला मंत्रिपदाला डावललं त्याबाबत तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी वगैरे काही चर्चा वगैरे झाली होती का की मंत्रिपद कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं, वरिष्ठांशी चर्चा झाली होती का असा प्रश्न केल्याबरोबर छगन भुजबळ भयंकर संतापले आणि ते एक वेळेस नाही तर तीन वेळेस त्यांनी उत्तर दिलं की कोण वरिष्ठ कोण वरिष्ठ, याचा अर्थ अजित पवार गटामध्ये मी वरिष्ठ आहे असं त्यांना सांगायचं आहे. कारण अजित पवार यांचं त्यांनी नाव जरी घेतलं नाही तरी कोण वरिष्ठ असं म्हणत त्यांनी अजित पवार यांचा आदेश आपल्याला लागू नाही असं कुठंतरी त्यांना सुचवायचं होतं. मात्र काल तर त्यांनी भयानक असे गौप्यस्फोट केले. या अजित पवार गटामध्ये अजित पवार स्वतःच्या डोक्याचा काहीच वापर करत नाहीत. त्यांना काय निर्णय घ्यायचा काय निर्णय नाही घ्यायचा हे पक्षाचे प्रमुख म्हणून खरं तर त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे. मात्र बारीक सारीक गोष्ट सुद्धा ते प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे जे सांगतील ते अजित पवार करतात. मग अजित पवार यांच्याकडे स्वतःच काही बुद्धिमत्ता वगैरे नाहीये का? आणि लोकशाही नावाचा एक काहीतरी भाग असतो, हे तिघ हे तीन तिगाडा असं म्हणत हे तिघच पक्षाचा सगळे निर्णय घेतात. आणि लोकशाहीमध्ये माझ्यासारख्या वरिष्ठ म्हणजे मी शरद पवार गटाला सोडलं, आता अजित पवार गटाचा विचार केला तर राजकीय अनुभवाच्या दृष्टीनं सगळ्यात जास्त राजकीय अनुभव मला आहे आणि या संपूर्ण निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी कोण असतात तर प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे. त्यांना फार कळतं का काय, अशा प्रकारची भयानक अशी प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिली. एवढंच नाही तर मी ज्यावेळेस लोकसभेला तिकीट द्या म्हणत होतो त्यावेळेस याच अजित पवार यांनी कच खाल्ली का तर तिकडे जरांगे पाटील यांनी माझ्या नावाला विरोध केला. म्हणजे त्यावेळेस देखील स्वतःच्या डोक्याचा अजित पवार यांनी कुठेही वापर केला नाही. त्यानंतर मला असं सांगितलं की तुम्हाला आम्ही राज्यसभेवर पाठवू आणि परस्परच या तीनही लोकांनी अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी परस्पर निर्णय घेऊन टाकला आणि तिकडे मकरंद पाटील यांचे कोणतरी बंधू त्यांना राज्यसभा देऊन टाकले. हा काय प्रकार आहे? नंतर मला सांगितलं की तुम्हाला आता विधानसभा निवडणूक लढवायची आहे. मीही हो म्हटलं, विधानसभा निवडणूक लढवली आणि नुसते नळ लढवली नाही तर चांगल्या मताने निवडून आलो. आता मला मंत्रिपद दिलं नाही, आता मला म्हणतायत की तुम्ही पुन्हा राज्यसभेवर जा. म्हणजे मी काय लहान लेकरू वगैरे आहे का की उठ म्हणलं की उठायचं, बस म्हणलं की बसायचं? छगन भुजबळ यांचा राजकीय पिंड असा नाही. मी काय अगल बच्चा किंवा बगल बच्चा नाही, माझं स्वतःचं क्रेडिट आहे. त्यामुळं तुम्ही म्हणाल तसं वाकायचं, तुम्ही म्हणाल तसं वागायचं हे मला जमणार नाही असं म्हणत त्यांनी अजित पवार यांना अक्षरशः बिनपाण्याची हजामत केली.
पण मुद्दा असा येतो की Ajit Pawar यांनी छगन भुजबळ यांना डावलण्याचं कारण काय? कारण Ajit Pawar गटाचा सध्याचा जर आपण विचार केला तर वळसे पाटील यांच्याबरोबरच्या लेवलचे नेते म्हणून उलट वळसे पाटील यांच्याही पेक्षा, कारण त्यांना शिवसेनेचा अनुभव आहे, शरद पवार यांचा राष्ट्रवादीचा अनुभव आहे, त्यामुळे अनुभवाच्या बाबतीत आपण बघितलं तर छगन भुजबळ एकमेव असे अनुभव संपन्न त्या ठिकाणचे नेते होते, तरी देखील त्यांना डावललं का गेलंय? खरं तर Ajit Pawar यांना स्वतःच्या पक्षाची ओळख ही शरद पवार यांचा जसा पक्ष होता, म्हणजे आपल्याला आता माहिती आहे की राज्यामध्ये ओबीसी आणि मराठा असा वाद सुरू आहे. ओबीसी बऱ्याच अनुषंगाने आपण बघितलं तर भारतीय जनता पक्षाच्या बाजूने वळलेले आहेत आणि राष्ट्रवादीची मूळ ओळख हे मराठा बेसिक पक्ष अशी त्यांची ओळख आहे. शरद पवार हे सुद्धा निवडणुकीपूर्वी किंवा संबंध प्रक्रियेमध्ये म्हणजे जरांगे पाटील यांनी उमेदवार उभे न करण्याची घोषणा केली त्यावेळेस शरद पवार यांनी जरांगे पाटील यांचे कौतुक केलं होतं, त्यांना धन्यवाद सांगितलं होतं. म्हणजे कुठेतरी जसं शरद पवार यांनी स्वतःच्या पक्षाची ओळख प्रो मराठा म्हणजे मराठा बेसिक वोटर अशी केली होती, तसंच कुठंतरी Ajit Pawar यांना करायचंय का अशी आता चर्चा सुरू झाली आहे. आणि त्यामुळे छगन भुजबळ यांना जर का आपण डावललं तर आपोआप एक प्रकारे मराठा लॉबीमध्ये, मराठा समाजामध्ये आपल्या पक्षाची प्रतिमा ही मराठ्यांच्या बाजूने असणारा पक्ष अशी होईल आणि कुठेतरी मग जो राहिलेला शरद पवार यांचा जो काय पक्ष आहे त्यांना आपल्याला डॅमेज करता येईल. आणि या सर्व गोष्टी जर का घडवून आणायच्या असतील तर मग एका छगन भुजबळ यांचा बळी देण्यात हरकत काय असा विचार झाला असणार आणि याचमुळे कुठेतरी Ajit Pawar यांनी छगन भुजबळ यांचं मंत्रीपद कापलंय. मात्र आता छगन भुजबळ नेमकी काय भूमिका घेणार आहेत, कारण त्यांनी एक सूचक स्टेटमेंट केलं की जहां नाही चैन वहां नाही रहना, म्हणजे जिथं चैन नाही, जिथं शांतता नाही तिथं आपल्याला राहायचं सुद्धा नाही. पण आता भुजबळ करतील तरी काय, विरोधात जाऊन तरी काय फायदा नाही, त्यामुळं ते नेमके आता कुठली भूमिका घेतात. अर्थात त्यांनी Ajit Pawar यांना अंगावर घेतलंय हे तर खरं आहे, मात्र आता पुढं ते नेमकं कुठल्या वाट्याला जातात हे पाहणं खूप उत्सुकता राहणार आहे. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं, छगन भुजबळ Ajit Pawar गटाला सोडतील का आणि सोडलं तर कुठल्या पक्षात जातील? कमेंट नक्की करा. धन्यवाद.